राज्यभरात एसटी कर्मचारी संपावर उतरले आहेत आणि त्याचा मोठा फटका एसटीच्या महसुलावर झालाय. एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे एसटीचा दिवसभरात अंदाजे चौदा ते पंधरा कोटी रुपयांचा महसूल बुडालाय. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर वाहतूक ठप्प होऊ नये म्हणून दीर्घकाळासाठी करार पद्धतीनं चालक आणि इतर आवश्यक कर्मचारी नेमण्यासाठी एसटी प्रशासन चाचपणी करत असल्याची माहिती मिळते. राज्यभरात एसटी कर्मचारी संपावर उतरले आहेत, मात्र अनेक ठिकाणी काही कर्मचारी कामावर रुजू व्हायला डेपोत जात होते. अशा कर्मचाऱ्यांना आंदोलन करणारे कर्मचारी अटकाव करत होते. एसटी कर्मचाऱ्यांना कामावर जाण्यापासून अटकाव करणाऱ्यांवर एफ I R दाखल करण्याचे आदेश प्रशासनानं दिलेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे लातूर जिल्हा प्रशासनाची राष्ट्रपतींच्या दौऱ्यासाठी धावपळ झाली. राष्ट्रपतींच्या कार्यक्रमासाठी सहाशे बसचं नियोजन करण्यात आलं होतं. लातूर विभागातील एकशे तीस, नांदेडच्या दोनशे सत्तर, परभणीच्या एकशे पन्नास तर यवतमाळच्या पन्नास बसचं नियोजन करण्यात आलं होतं. एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन हा प्रश्न गंभीर असल्याचं आदित्य ठाकरे म्हणाले. त्यासोबतच त्यांनी पुन्हा एकदा मुंबई गोवा महामार्गाबाबत नितीन गडकरींना सवाल केला. महामार्ग अजूनही दुरुस्त होऊ शकला नसल्याचं म्हणत आदित्य ठाकरेंनी गडकरींवर टीका केली. कोल्हापूर जिल्ह्यातील कागलचे नेते समरजित घाटगे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. कागलमध्ये आयोजित मेळाव्यात समरजित घाटगे शरद पवार पक्षात दाखल झाले. यावेळी स्वतः शरद पवार, जयंत पाटील आणि इतरही नेते उपस्थित होते. निवडणुका आल्या की काही लोक इकडे तिकडे येत जात असतात, मात्र काही लोक बाहेर पडल्यानं महायुतीवर परिणाम होणार नाही. महायुती भक्कम असल्याचं शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय. समरजित घाटगेंच्या प्रवेशाबाबत विचारलं असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. शिंदे गटाचे माजी नगरसेवक साईनाथ तरे यांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे. मात्र साईनाथ आमच्या पक्षात कार्यरत नसून आमच्या पक्षाशी त्यांचा काहीही संबंध नसल्याची प्रतिक्रिया आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे. मविआच्या जागा वाटपासंदर्भातील संयुक्त बैठका आता गणेशोत्सवानंतर होणार असल्याची माहिती सूत्रांनी झी चोवीस तासला दिली आहे. तसंच मुंबईच्या रखडलेल्या जागा वाटपासंदर्भातही गणेशोत्सवानंतरच निर्णय होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. वर्ध्यात मविआतील घटक पक्षात उमेदवारीसाठी स्पर्धा होण्याची चिन्ह आहेत. वर्ध्यातील शरद पवार पक्षाचे समीर देशमुख यांनी वर्धा आणि देवळी विधानसभा मतदारसंघासाठी आग्रह धरलाय. वर्ध्यात काँग्रेस तीन वेळा पराभूत झाल्यानं आता शरद पवार पक्षाला संधी देण्याची मागणी त्यांनी केली आहे. रत्नागिरीत राजापूर लांजा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत खदखद आहे. या मतदारसंघात बदल हवाय, आम्ही या जागेवरचा दावा सोडणार नाही असं काँग्रेस जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांनी स्पष्ट केलंय. सध्या शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते राजन साळवी इथले विद्यमान आमदार आहेत.
सोलापुरातील माळशिरस मतदारसंघात भाजप नवा चेहरा चेहरा देणार अशी चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर इथले विद्यमान आमदार राम सातपुते यांचा मतदारसंघात संपर्क कमी झालाय, ते इच्छुक नसल्याची चर्चा आहे. अशातच भाजपकडून दोन नव्या चेहऱ्यांनी मतदारसंघात भेटीगाठी सुरू केल्या आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात यांच्या पुढाकारानं संगमनेर शहरात भव्य महिला मेळावा पार पडला. या मेळाव्यासाठी लोकसभेच्या नवनियुक्त खासदार प्रणिती शिंदे उपस्थित होत्या. विधानसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात आत्ताची की भविष्यातील हे साहेब ठरवतील असं सूचक वक्तव्य जयश्री थोरात यांनी केलं. पुणे जिल्ह्याच्या इंदापूर तालुक्यातील बहुजन मुक्ती पार्टीचे राहुल मखरे शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. इंदापूरमध्ये पत्रकार परिषद घेत त्यांनी ही माहिती दिली आहे. येत्या सात तारखेला राहुल मखरे हजारो कार्यकर्त्यांसह शरद पवार गटात प्रवेश करणार असल्यानं इंदापुरात शरद पवार गटाची राजकीय ताकद वाढणार आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचा शतक महोत्सवी सोहळा विधान भवनात पार पडला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी विधिमंडळातील दोन्ही सभागृहातील उत्कृष्ट संसदपटू तसंच उत्कृष्ट भाषणासाठी गेल्या सहा वर्षातील पुरस्कार एकाच वेळी प्रदान करण्यात आले. लातूरच्या उदगीर दौऱ्यावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू येणार आहेत. यावेळी बुद्धविहाराचं उद्घाटन राष्ट्रपतींच्या हस्ते केलं जाणार आहे. दरम्यान महिलांच्या आनंद मेळाव्यालाही राष्ट्रपती उपस्थित राहणार आहेत. तर राष्ट्रपतींच्या स्वागतासाठी यावेळी राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बहिणींसाठी डोकेदुखी ठरू लागले. सरकारच्या सूचना असतानाही बँकांनी अनेक बहिणींचे पैसे कट केल्याचं समोर आलंय. सरकारनं पैसे दिले पण बँकेनं पैसे कट करून घेत असल्याचं अनेक लाडक्या बहिणींनी तक्रारी केल्या आहेत. अनेक महिलांना पैसे कट झाल्याचे मेसेज सुद्धा आलेत. मुंबई हायकोर्टानं बदलापूर घटनेवरून ताशेरे ओढले आहेत. बदलापुरातील शाळेशी संबंधित असलेले दोन आरोपी अद्यापही फरार असल्यानं एसआयटीच्या तपासावरही हायकोर्टानं नाराजी व्यक्त केली आहे. राज्यस्तरीय समिती स्थापन करून राज्यातील शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत अहवाल सादर करण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं दिलेत. पश्चिम बंगाल विधानसभेत महत्त्वाचं विधेयक मंजूर करण्यात आलं. बलात्कार विरोधी अपराजिता विधेयक विधानसभेत मंजूर करण्यात आलं. प्रशिक्षणार्थी डॉक्टर बलात्कार आणि हत्येच्या पार्श्वभूमीवर बलात्काराच्या आरोपींना कठोर शिक्षा देण्याची तरतूद असलेलं हे विधेयक विधानसभेत सादर करण्यात आलं.
একটাও ভোটাভুটি চাইবো না।
मालवणमधला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानं अतीव दुःख झाल्याची प्रतिक्रिया राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी व्यक्त केली. मात्र छत्रपती शिवाजी महाराज आपल्या हृदयात आहेत आणि शेवटच्या श्वासापर्यंत ते हृदयात राहतील अशी भावना राज्यपालांनी बोलून दाखवली आहे. राजकोट पुतळा दुर्घटनेप्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे विरोधात पोलिसांनी लुकआउट नोटीस जारी केली आहे. जयदीप आपटेच्या शोधासाठी सिंधुदुर्ग पोलिसांनी सात पथकं तयार केली आहेत. त्यातील दोन पथकं तांत्रिक विश्लेषणासाठी आणि पाच पथकं मुंबई, कल्याण, ठाणे, कोल्हापूर आणि गोवा इथे तपासासाठी रवाना केली आहेत. केंद्रीय रेल्वे मंत्रालयाकडून महाराष्ट्रातील महत्त्वाच्या स्थानकांचा विकास आणि आधुनिकीकरण केलं जाणार आहे. अमृत भारत स्टेशन अंतर्गत राज्यातील एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांचा कायापालट केला जाणार आहे. यात सर्वाधिक म्हणजे तब्बल एक हजार आठशे तेरा कोटी रुपये खर्च हा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर केला जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महत्त्वाचे करार करण्यात आले. यामध्ये पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मितीचा करार करण्यात आला. यातून बासष्ट हजाराहून जास्त रोजगार तयार होणार आहेत. तर पंप स्टोरेजचाही यावेळी करार झाला. यामुळे एकाहत्तर हजाराहून जास्त रोजगार निर्मिती होणार आहे. सोलापुरातील अनगर इथल्या तहसील कार्यालय रद्द करावं या मागणीसाठी मोहोळमधून बैलगाडी ट्रॅक्टर मोर्चा मुंबईच्या दिशेनं रवाना झाला. अनगरचे तहसील कार्यालय रद्द करावं या मागणीवरून गेल्या महिन्याभरापासून स्थानिक राजकारण तापलंय. जळगाव नगरपालिका कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. एकोणतीस ऑगस्टपासून कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारलाय. राज्य सरकारकडून आंदोलनाची दखल घेतली जात नसल्यानं आपत्कालीन सेवा बंद करण्याचा इशारा देण्यात आलाय. अमरावतीत संत गाडगेबाबा विद्यापीठात युवा सेनेच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. विद्यापीठातील अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना कॅरी ऑन सुविधा देण्याची मागणी करण्यात आली. आंदोलनात अमरावती विभागाच्या पाचही जिल्ह्यातील विद्यार्थी सहभागी झाले. पालघरच्या एम्बूरमध्ये रस्त्याची दुरवस्था झाल्यानं गावातील बस सेवा बंद झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शाळेत जाण्यासाठी प्रचंड हाल होत आहेत. याबाबत अनेकदा तक्रार करूनही प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप होतोय. उल्हासनगर शहरात भर पावसात रस्त्याचं डांबरीकरण केल्याचा अजब प्रकार समोर आलाय. कॅम्प पाच परिसरातील चालिया मंदिर रस्ता आणि गांधी रोडवर डांबरीकरण करण्यात आलं. शहरात अवघ्या महिन्याभरातच रस्त्याची दुरवस्था झाली आहे. काही दिवसांपूर्वी भरलेले खड्डे पुन्हा उखडतायत. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील अडाण नदीत वाहून गेलेल्या तरुणाचा शोध सुरू आहे. मागच्या बारा तासापासून आपत्ती व्यवस्थापनाच्या पथकाकडून या तरुणाचा शोध सुरू आहे. मात्र अद्याप त्याला शोधण्यात यश आलं नाहीये. पुराच्या पाण्यात स्टंटबाजी करणं या तरुणाला चांगलंच भोवलंय.
जळगावचं वाघूर धरण सत्त्याण्णव टक्के भरलंय. धरणाचे चार वक्र दरवाजे उघडण्यात आले आहेत. सध्या धरणातून पाच हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मागच्या दोन ते तीन दिवसापासून मुसळधार पाऊस होत असल्यानं धरणातील पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळे प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. जळगावमध्ये तापी नदीवरील शेळगाव बॅरेज प्रकल्पाचे बारा दरवाजे उघडण्यात आले. सध्या प्रकल्पातून एक लाख वीस हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर प्रशासनाकडून तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. वाशिम शहराला पाणी पुरवठा करणारा एकऊर्जी प्रकल्प शंभर टक्के भरलाय. गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पावसामुळे प्रकल्पालगत असणारा सांडवा प्रवाहित झालाय. त्यामुळे वाशिमकरांचा पाण्याचा प्रश्न मिटलाय. नांदेड जिल्ह्यातील गोदावरी नदीत पाण्याची आवक सुरूच आहे. विष्णुपुरी प्रकल्पाचे चौदा दरवाजे उघडे आहेत. गोवर्धन घाट स्मशानभूमी सुद्धा पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. परभणी जिल्ह्यातील पन्नास मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. अतिमुसळधार पावसामुळे शेतीपिकांचं अतोनात नुकसान झालंय. दरम्यान गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी पूरपरिस्थिती आणि नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली आहे. तर तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव मदत द्या अशी मागणी त्यांनी केली आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रात सर्वदूर जोरदार पाऊस झालाय. बुलढाणा जिल्ह्यातील बहुतांश प्रकल्प शंभर टक्के भरलेत. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. बुलढाणाला लागून असलेलं येळगाव धरण, संत चोखासागर खडकपूर्णा धरण अशी बहुतांश प्रकल्पांमध्ये शंभर टक्क्यांपेक्षा अधिक पाणी झाल्यानं धरणं ओव्हरफ्लो झाली आहेत. धाराशिवमध्ये मागच्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे मांजरा नदी दुथडी भरून वाहते. त्यामुळे सिंचनाचा प्रश्न मिटल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अकोल्यात पाणी पुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा धरणात पंच्याण्णव टक्के जलसाठा उपलब्ध झालाय. यामुळे धरणाचे आठ दरवाजे प्रत्येकी तीस सेंटीमीटरनं उघडण्यात आलेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. हिंगोली जिल्ह्यातील पूरपरिस्थिती आणि नुकसानाची पाहणी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी केली आहे. सत्तार यांनी हिंगोली जिल्ह्यातील डोंगरगाव पूल, सोडेगाव, आडगाव या ठिकाणी नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश पालकमंत्री सत्तार यांनी दिले.